माझं नाव विशाल कसबे, मी इथं निगडीमध्ये राहतो. तर बरेच दिवस तर मी व्यसन करत होतो, सात वर्ष झालं. तर हे माझ्या मावशीने दारू, सिगरेट, गुटखा हे सगळं मी व्यसन करत होतो. तर हे अँटी ॲडिक्शन हे मावशीने मला दिलेलं आहे. तर पंधरा दिवस झालं हे मी पितोय, म्हणजे ड्रॉप आहे एक पितोय मी, पण जरा हे आता माझं व्यसन जरा हे झालेलं आहे, म्हणजे सुटलेलं आहे याच्यापासून.
ड्रॉप आहे ते.
पंधरा दिवस झालं की मी सोडूनच दिलेलं आहे. आणि जर प्या दारू वाटतं ड्रिंक करायला गेलो, गुटखा खायला गेलो तर होत नाही, म्हणजे किसन आल्यावानी होतं आहे, म्हणजे एवढं पिऊच वाटत नाही, म्हणजे वेस म्हणजे तलपच लागत नाही. तर हे तुम्ही बी घ्या, हे चांगलं आहे तुमच्यासाठी.
ओके. अ, किती किती वर्षापासून घेत होते तुम्ही?
सात वर्षापासून घेत होतो मी, दारू बी घेत होतो, सिगरेट बी घेत होतो, गुटखाही घेत होतो.
दारू पण घेत होते, सिगारेट पण घेत होते आणि गुटखाही घेत होते. एवढे व्यसन तुम्ही ॲट ए टाईम करत होते?
हा,
बरं, हे अँटी ॲडिक्शन तुम्हाला मिळाल्यानंतर कितव्या दिवसापासून तुम्हाला ह्याचा रिझल्ट जाणवला?
पहिल्याच पहिल्याच दिवसापासून.
दुसऱ्या पहिल्या दिवसापासूनच,
कारण की मी दिलं होतं, तो सुरुवातीला घेत नव्हता. मी स्वतःहून त्याला देत होते.
हं.
पण तो पहिलं सुरुवातीला तो दारू पित होता. जेव्हा अँटी ॲडिक्शन देण्याच्या अगोदर तो म्हणजे रोज संध्याकाळी तर एक टाईम तरी दारू पितच होता. पण मला जेव्हा हे भेटलं तेव्हा मग मी त्याला सुरुवात केली. जेव्हा भेटलं म्हणजे आता पंधरा दिवसापूर्वी, पंधरा दिवसापासून मी त्याला देते. आता तो स्वतः घेतोय. सुरुवातीला चार पाच दिवस मी दिलं होतं ज बळजबरीने आणि आता तो स्वतः घेतोय. पण तेव्हापासून त्यानं एकदाही दारू पिलेला नाहीये किंवा आम्हाला कोणतं व्यसन करताना दिसत नाहीये.
हे ड्रॉप घेतल्यापासून कितव्या दिवशी तुम्ही दारू प्यायची बंद केली?
दुसऱ्या दिवसापासून, म्हणजे पहिल्या दिवस पहिला दिवस तर मी संध्याकाळपासून सुरू केलं होतं ना, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्याने घेतलंच नाही.
पहि दुसऱ्या दिवसापासून
टोटल बंद केलं.
टोटल बंद झालेलं आहे.
बरं, आता हे प्रोडक्ट लोकांनी घेतलं पाहिजे असं वाटतंय?
हा, घेतलं पाहिजे, तुम्ही बी घ्या.
ज्यांच्या घरामध्ये कोणाला व्यसन, कोणतंही व्यसन असेल त्यांनी प्रत्येकाने हे हे प्रोडक्ट आपल्या घरामध्ये आणावं, कारण खरंच याचा खूपच जबरदस्त रिझल्ट आहे.
येस.